आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र न्यूज चॅनल.
आगामी होणाऱ्या लोकसभा निवडणुकी अनुषंगाने पूर्णा शहरातील सुमन मंगल कार्यालय येथे महाविकास आघाडीची संवाद बैठक संपन्न. या संवाद बैठकीसाठी अखिल भारतीय काँग्रेस पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरद पवार गट, शिवसेना उद्धव ठाकरे गट या सर्व पक्षांचे नेते मंडळी व हजारोंच्या संख्येने उपस्थित असलेले कार्यकर्ते आपली उपस्थिती दर्शवली. संवाद बैठकीच्या अध्यक्षस्थानी राजू भोसले तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार सीताराम गंधाट मामा हे होते. तर संवाद बैठकीच्या प्रमुख उपस्थितीमध्ये विशाल कदम, जिल्हा प्रमुख शिवसेना उद्धव ठाकरे गट, संतोष एकलारे, नगराध्यक्ष प्रतिनिधी पूर्णा, रावसाहेब देसाई, राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष दिनेश काळे, युवा राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष माननीय बालाजीराव देसाई, विधानसभा प्रमुख माननीय प्रल्हाद पारवे, काँग्रेस तालुका अध्यक्ष माननीय बालाजीराव खैरे, कृषी उत्पन्न बाजार समिती पूर्णा सभापती माननीय नारायणराव पिसाळ, उपसभापती पूर्णा माननीय अशोकराव बोकारे, माजी सभापती पंचायत समिती माननीय आबासाहेब पवार, माजी सभापती पंचायत समिती माननीय जाकीरभाई कुरेशी, ज नगराध्यक्ष पूर्णा माननीय रंगनाथराव भोसले, माजी सभापती माननीय प्रक्षित सवनेकर, माननीय श्रीधर पारवे, माननीय तुकाराम चव्हाण, ज्ञानेश्वर माऊली, माननीय काशीनाथराव तालुका प्रमुख माननीय हर्षवर्धन गायकवाड, माननीय वाहिदभाई कुरेशी, माजी नगरसेवक माननीय सुनील ठाकूर, जिल्हा सचिव माननीय सय्यद अली अहमद भाई पूर्णा शहर अध्यक्ष माननीय रौफ कुरेशी, माननीय गंगाधर बुचाले, राजीव नारायणकर, दयानंद राव कदम सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हजारोंच्या कार्यकर्त्यांसह लोकसभा मतदारसंघ सर्वत्र निवडणूक दोन हजार चोवीस महाविकास आघाडीची संवाद बैठक संपन्न. संवाद बैठकीचे सूत्र संचालन ॲडव्होकेट राजेश भालेराव यांनी केले तर आभार राजेश बोकर यांनी मानले आहेत. कार्यक्रमासाठी सुनील ठाकूर, निलेश धामणगाव, कैलास मुळे, बालाजी वैद्य, गौतम दिपके, परीक्षित सवनेकर, सुरेश मग, आप्पा बनसोडे आदी कार्यकर्त्यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले आहेत.
सरकारला बी नाल्या रोडचेच कामं सांगते, पण देश पातळीवर काय चाललंय सध्या, खरंच आपला देश कोण्या दिशेनं जातोय हे आपल्याला खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं पाहिजे. आपण हुकुमशाहीकडे तर जात नाहीत का, या सर्वात मोठा प्रश्न आज देशासमोर पडलेला आहे. भाजप स्वतःला हिंदूवादी म्हणते. कालचं जर बॉन्डचं प्रकरण बघितलं आपण मामा, बॉन्डच्या प्रकरणातून त्यांनी जो पैसा जमा केला, अहो ते एवढ्या नीच पातळीला गेले, स्वतःला हिंदू म्हणतात आणि बीफ कंपनीकडून म्हणजे एवढ्या नीच प्रकारचं राजकारण आज भाजप आपल्या त्या देशामध्ये करत आहे. अहो पाकिस्तानच्या कंपनीकडून सुद्धा त्यांनी पैसे घेतले आणि स्वतःला म्हणतात की आम्ही हिंदूवादी आहेत, आम्ही पाकिस्तान विरोधी आहोत. हे फक्त थोबाड कारण आज भाजप समोर ठेवून देशाची पूर्ण दिशाभूल करीत आहे. निश्चितच असं आहे का महामेरूला गाडायचं काम येणारी जनता निश्चित करीन. मामा, तुमच्या माध्यमातून आज मतदारसंघामध्ये चांगल्या प्रकारचं संघटन आज संजय जाधव यांच्या पाठीशी उभं राहिले. निश्चितच आपल्या संघटनेच्या माध्यमातून खासदार बंडू जाधव साहेब हे अजून एकदा लोकसभेत जातील याच्यात कोणतंच दुमत नाही अशी अपेक्षा व्यक्त करतो. पण मामा, तुम्ही सर्वांनी मिळून आज जो काही ह्या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी साथ दिली त्या साथीबद्दल मी तुम्ही सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो व इथे थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खऱ्या अर्थानं जे पक्ष फोडणारे आहेत त्यांना हे धडा शिकवल्याशिवाय राहणार नाहीत. आणि यानंतर या सभेला प्रमुख उपस्थिती असलेले गंगाखेड सभेचे भाग्यविधाते माजी आमदार माननीय सीतारामजी गंधाट मामा यांना विनंती करतो की त्यांनी बैठकीला संबोधित करावं.
ह्या कार्यक्रमाला सुरुवात करण्याच्या पूर्वी माननीय खासदार बंडू जाधव, बंडू जाधव हा खासदार माझ्या मुलासारखा आहे. मी त्यांना सुरुवातीला पहिली तिकीट दिली ती बाळासाहेब ठाकरेकडे जाऊन त्यांना मी तिकीट दिली आणि त्यांचा संपूर्ण प्रचार मी माझ्या <clears throat> बंगल्यावरून केला होता. आणि आता सुद्धा मी त्यांना सांगितलं, आश्वासन दिलं जनतेला का मी संपूर्ण खासदारचा निवडणुकीचा कार्यक्रम पूर्ण होईपर्यंत मी गंगाखेड सोडणार नाही असा शब्द दिलेला आहे आणि तो मी पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. आणि परभणीचा खासदार असा आहे की महाराष्ट्रामध्ये ज्या बाळासाहेबांची शान ठेवली, सर्व गद्दार निघून गेले पण त्यांनी पाऊल हलवलं नाही आणि ते बाळासाहेब ठाकरे यांच्या बरोबर राहिले. आणि म्हणून माझा पहिल्यापासून त्यांच्यावर प्रेम तर आहेच, ते शिवसेनेत आहेत, परंतु मी गंधाट मामा मित्रमंडळात जरी असतो आणि होतो तरी पण मी शिवसेनेच्या प्रत्येक कामामध्ये असतो आणि आहे आणि राहतो. ज्या दिवशी त्यांनी भाषण त्या राष्ट्रवादीच्या सभेमध्ये त्यांनी भाषण केलं, त्या भाषणामध्ये ते पावसामध्ये भिजून केलं, त्या दिवशी मी निर्णय घेतला की राष्ट्रवादीमध्ये जायचं, कुठल्याही पक्षात दुसऱ्या जायचं नाही. आणि मी राष्ट्रवादीत आलो आणि ताबडतोब दोन तुकडे झाले. आजी दादा गट झाला आणि इकडे दादाचा मोठ्या साहेबांचा गट झाला. मग मला आजी दादा विचारायला लागले, गंधाट तुला माझ्याकडे यावं लागेल. मी बोललो, साहेब मी आलो तुमच्याकडं तर मोठ्या साहेबांसाठी आलोय आणि मी काही केलं तर तुमच्याकडे येऊ शकत नाही आणि तुम्ही सुद्धा जाऊ नये अशी माझी तुम्हाला विनंती राहील. परंतु त्यांना तो हुक लागलेला होता, तो हुक काढायचा होता, त्यांना गेल्याशिवाय पर्याय नव्हता. ह्या गोष्टी सगळ्या समजदारपणाने लोकांना माहीत आहेत, सगळ्या जनतेला माहीत आहेत. आज सर्व महाराष्ट्रामध्ये प्रत्येक लोकांना ओढून घेऊन जातात, याचं सर्व लोकांना कळत नाही असं काही नाही आहे. कारण जे राजकीय लोक आहेत हे लोक सुद्धा व्यवस्थित वागले असते, व्यवस्थित पक्षाचे निष्ठावंत राहिले असते तर हे दिवस कशाला आले असते, हे सुद्धा लोकांनी समजण्याची गरज आहे. आणि म्हणून आज सुद्धा ह्या वयामध्ये मी ह्या मतदारसंघामध्ये बंडू जाधवसाठी रात्रंदिवस प्रचार करतोय. गावागावात त्या लोकांना बोलवून बंगल्यावरती लोकांच्या मिटिंगी लावतोय, छोट्या मोठ्या दहा दहा वीस वीस लोकांना बोलून करतोय. माझ्या मुसलमान बांधवांना त्यांना आणून तिथं मी जमून त्यांचा माहिती घेतली. त्यांनी मला एका शब्दात सांगितलं, या टायमाला जो बीजेपीच्या बरोबर राहील त्याच्याबरोबर आमचा समाज बिलकुल राहणार नाही आणि आम्ही कुठल्या परिस्थितीत बंडू जाधव यांच्या बरोबर राहणार आहे. आणि म्हणून आजचा हा कार्यक्रम छोटा खानी इथं ठेवलेला आहे. आज बंडू जाधवला आपल्याला कुठल्या परिस्थितीत निवडून आणायचं आहे. आपण तीन पक्षाचे मेन कार्यकर्ते ह्या ठिकाणी आज जमलेलो आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना. ह्या शिवसेनेचा उमेदवार असला तरी हा राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार आहे असं समजून सर्वांनी एका जीवाने काम करायचं आहे, एका दिलाने काम करायचं आहे. आणि कोणी काही ह्या मतदारसंघात बंडू जाधवच्या विरोधात कोणी काही केलं तर काही होऊ शकत नाही असं मी तुम्हाला आश्वासन देतो. आणि या ठिकाणी मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष ते सर्व शाखा प्रमुखापर्यंत ही जी आजची म्हणजे होणारी जी निवडणूक आहे, ही निवडणूक खऱ्या अर्थानं परभणीकरांनी अर्थात बंडू जाधवनी तेव्हा जिंकली ज्या वेळेला महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्ष दोघांचीही साथ मिळाली. तर सगळे जरी गद्दार झाले किंवा कोणी कुठेही जरी गेले तरी बंडू जाधव मात्र आपल्या पक्षाशी एकनिष्ठ राहिले. आपण सर्वांनी या तिन्ही पक्षाच्या बहुतेक आता एक दोन दिवसामध्ये वंचितही या आघाडीसोबत येणारच आहे नक्की, आणि म्हणून सगळ्यांनी मिळून म्हणजे राष्ट्रवादी असेल किंवा काँग्रेस असेल आणि त्याच्यासोबत वंचित असेल आणि शिवसेनेचे असेल, हे प्रमुख जे पक्ष आहेत या चारही पक्षांनी मिळून आपल्याला यावेळेला परत एकदा हॅट्रिक करण्यासाठी खासदार बंडू जाधव यांना निवडून द्यायचं आहे. मला या ठिकाणी अध्यक्षस्थान दिलं त्याबद्दल सर्व मान्यवरांचे मी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.